नमस्कार. आज आपण इस्रायलच्या भूराजकीय आणि लष्करी स्थितीबद्दल, म्हणजे काही निवडक माहितीच्या आधारे महत्त्वाचे मुद्दे जरा समजून घेऊया. इस्रायल स्वतःच्या मर्यादित भूभागात आणि अर्थातच एका गुंतागुंतीच्या परिस्थितीत आपलं सामर्थ्य कसं टिकवून आहे याचा थोडा सखोल विचार करूया आज. सुरुवातच करूया एका भौगोलिक आश्चर्याने. बघा, एकीकडे आहे मृत समुद्र म्हणजे डेड सी. पृथ्वीवरचा सर्वात खोल भाग म्हणतात याला, समुद्र सपाटीपासून तब्बल 430 मीटर खाली. आणि गंमत म्हणजे त्याचं पाणी इतकं खारट आहे की त्यात कोणी बुडतच नाही म्हणे, तरंगायला लागतं. आणि दुसरीकडे एकदम विरुद्ध माउंट हर्मोन, इस्रायलमधलं सर्वात उंच शिखर, 2236 मीटर उंचीचं. तिथे तर बर्फ असतो म्हणे वर्षभर. पण या दोन टोकाच्या भौगोलिक गोष्टींमागे काही सामरिक अर्थ आहे का? म्हणजे काही खास कारण?
हो, नक्कीच. म्हणजे बघा, माउंट हर्मोन हे फक्त पर्यटनासाठी नाहीये. तिथून सिरिया आणि लेबिनॉनवर नजर ठेवणं खूप सोपं जातं. ते एक अत्यंत महत्त्वाचं लष्करी टेहळणी केंद्र आहे. उंचीमुळे मिळणारा तो व्यूहात्मक फायदा, काय म्हणतात त्याला, स्ट्रॅटेजिक ॲडव्हान्टेज, तो खूप मोठा आहे. हे आपल्याला दिलेल्या माहितीत पण स्पष्ट दिसतंय. आणि मृत समुद्राचा परिसरसुद्धा संरक्षणाच्या दृष्टीनं महत्त्वाचा मानला जातो.
अच्छा. आणि भूगोलाचाच विचार पुढे नेला तर इस्रायलला दोन्ही बाजूंना समुद्रकिनारा लाभलाय, लाल समुद्र आणि भूमध्य समुद्र. जगात असे फार कमी देश आहेत खरं तर, ज्यांना दोन महत्त्वाच्या समुद्रांमध्ये थेट प्रवेश मिळतो. याचा त्यांच्या नौदलासाठी काय फायदा होतो?
हो, हे खूप महत्त्वाचं आहे. हे स्थान फक्त व्यापारासाठी नाही, तर नौदल सामर्थ्यासाठी एकदम कळीचं आहे. आणि आणखी एक गोष्ट म्हणजे भूमध्य समुद्रातला इस्रायलचा एक्सक्लुझिव्ह इकॉनॉमिक झोन म्हणजे EEZ.
अच्छा, EEZ.
हो, तो त्यांच्या जमिनीच्या क्षेत्रफलापेक्षा दुप्पट मोठा आहे.
अरे वा, दुप्पट!
आणि यामागे फक्त नैसर्गिक वायू किंवा तेलसाठे एवढंच नाही, तर नौदलाला कारवाया करण्यासाठी आणि आपलं सागरी वर्चस्व टिकवण्यासाठी एक मोठं क्षेत्र मिळतं. एक प्रकारे त्यांची समुद्रातली हद्दच वाढते त्यामुळे.
सागरी सुरक्षेसोबतच हवाई सुरक्षेचा मुद्दा पण येतोच आणि मग तिथे आयर्न डोम प्रणालीचा उल्लेख करावाच लागतो. ही प्रणाली म्हणजे काय? फक्त एक संरक्षण कवच आहे की यामागे अजून काही आहे?
आयर्न डोम हे फक्त एक तंत्रज्ञान नाहीये. ते इस्रायलसमोरचा जो एक विशिष्ट प्रकारचा धोका आहे ना, म्हणजे शॉर्ट रेंज रॉकेटचा, त्याचं ते प्रतिबिंब आहे. कमी पल्ल्याच्या रॉकेट हल्ल्यांपासून शहरांचं रक्षण करण्यासाठी त्यांनी खास हे विकसित केलंय. आणि हजारो हल्ले परतवून लावल्याची नोंद आहे, जी त्यांच्या तांत्रिक क्षमतेची आणि म्हणजे गरजेनुसार नवीन काहीतरी निर्माण करण्याच्या वृत्तीची साक्ष देते.
बरोबर. आता नौदलाकडे परत वळूया. जर्मनीत बनवलेल्या डॉल्फिन क्लास पाणबुड्यांचा उल्लेख आहे आणि असंही म्हटलं जातंय की त्या अणुबॉम्ब वाहून नेण्यास सक्षम असू शकतात. सध्या 5 पाणबुड्या सेवेत आहेत त्यांच्या. यांचं नेमकं सामरिक महत्त्व काय असेल?
हो, या पाणबुड्या इस्रायलच्या सेकंड स्ट्राईक क्षमतेसाठी महत्त्वाच्या मानल्या जातात. म्हणजे बघा, पहिल्या हल्ल्यात जरी मोठं नुकसान झालं तरी प्रति हल्ला करण्याची क्षमता टिकवून ठेवणं. अर्थात त्यांनी अधिकृतपणे कधी हे जाहीर केलेलं नाहीये, पण त्यांची ही जी संभाव्य अण्वस्त्र क्षमता आहे ती या प्रदेशातल्या शक्ती संतुलनावर मोठा परिणाम करते असं अनेक विश्लेषक मानतात.
इंटरेस्टिंग. तंत्रज्ञानाच्या बाबतीत अजून एक महत्वाचा मुद्दा म्हणजे त्यांचा स्वतःचा लष्करी सॅटेलाइट कार्यक्रम, ओफेक. स्वतःचे सॅटेलाइट असण्याचे नेमके फायदे काय होतात?
स्वदेशी सॅटेलाइट म्हणजे काय की टेहळणी आणि गुप्त माहिती मिळवण्यासाठी तुम्हाला दुसऱ्या कुठल्याही देशावर अवलंबून राहावं लागत नाही. हे त्यांना त्यांच्या गरजेनुसार हवी तेव्हा हवी तशी माहिती मिळवण्याचं स्वातंत्र्य देतं आणि अर्थातच गोपनीयतेची पण खात्री मिळते. हे संरक्षण क्षेत्रातल्या स्वावलंबनाचं एक उत्तम उदाहरण आहे खरं तर.
पण ते तंत्रज्ञानात फक्त स्वावलंबी नाहीत, सहकार्य पण करतात. म्हणजे भारत आणि इस्रायलने मिळून बराक 8 ही लांब पल्ल्याची एअर डिफेन्स मिसाईल सिस्टम तयार केली आहे. या सहकार्यामागे काय विचार दिसतो?
बरोबर. हे सहकार्य म्हणजे कसे की दोन्ही देशांच्या गरजा आणि क्षमता एकत्र येतात यात. भारताला आपल्या नौदलासाठी एक अत्याधुनिक हवाई संरक्षण प्रणाली हवी होती. इस्रायलकडे ते विकसित करण्याचं तंत्रज्ञान होतं. बराक 8 हे शत्रूची विमानं आणि क्षेपणास्त्रांपासून आपल्या आरमाराचं रक्षण करण्यासाठी बनवलं गेलं आहे आणि ते दोन्ही देशांच्या नौदल क्षमतेत नक्कीच भर घालतं.
आणि तंत्रज्ञानाचा वापर फक्त संरक्षणात नाही, तर अगदी मूलभूत गरजांसाठी पण केलेला दिसतोय त्यांच्याकडे. पाण्याची प्रचंड कमतरता असूनही त्यांनी GPS आधारित ठिबक सिंचन प्रणाली विकसित केली. हे कसं जमलं असेल त्यांना?
ही त्यांची गरज होती असं म्हणावं लागेल. मर्यादित नैसर्गिक साधनं असताना त्यावर मात करण्यासाठी तंत्रज्ञानाचा कल्पकतेनं कसा वापर करता येतो याचं हे अगदी उत्तम उदाहरण आहे. थेट पिकांच्या मुळांपर्यंत पाणी पोचवून 90%पर्यंत पाण्याची बचत करणं.
90%?
हो, हे कृषी क्षेत्रात खरंच क्रांतिकारक ठरलंय आणि त्यांनी हे तंत्रज्ञान जगालाही दिलंय.
आणि या सगळ्याच्या मुळाशी, म्हणजे हे सगळं तंत्रज्ञान, लष्करी सामर्थ्य, याच्या मुळाशी एक सामाजिक रचना पण आहे, ती म्हणजे अनिवार्य लष्करी सेवा. 18 वर्षांवरील सर्व स्त्री पुरुषांना ही सेवा बंधनकारक आहे. मुलींना 2 वर्ष आणि मुलांना 2.5 वर्ष. याचा एकूण समाजावर आणि त्यांच्या तयारीवर काय परिणाम होत असेल?
याचा खूप मोठा परिणाम होतो. एकतर देशाला कधीही उपलब्ध होणारी एक मोठी प्रशिक्षित अशी राखीव फौज मिळते आणि दुसरं म्हणजे लष्करी सेवेचा अनुभव हा तिथल्या लोकांच्या समाजजीवनाचा आणि त्यांच्या राष्ट्रीय ओळखीचा एक अविभाज्य भाग बनतो. यामुळे समाजात एक प्रकारची शिस्त आणि राष्ट्रवादाची भावना रुजायला मदत होते असं काही स्रोत सांगतात.
तर आज आपण इस्रायलच्या भूगोलापासून सुरुवात करून त्यांची नौदल क्षमता, हवाई संरक्षण, त्यांचं स्वदेशी आणि सहकारी तंत्रज्ञान, साधनसंपत्तीचं व्यवस्थापन आणि अगदी सामाजिक रचनेपर्यंतच्या महत्वाच्या पैलूंवर नजर टाकली. जी माहिती आपल्याला मिळाली होती त्यातून हे मुद्दे समोर आले.
या सगळ्या माहितीवर विचार केल्यावर एक प्रश्न मनात येतो खरा, की अत्यंत मर्यादित नैसर्गिक साधनसंपत्ती, लहानसा भूभाग आणि सततचा संघर्ष अशी परिस्थिती असूनसुद्धा केवळ तंत्रज्ञान, मानवी भांडवल आणि व्यूहात्मक विचारांच्या जोरावर एखादा देश जागतिक स्तरावर इतकं भूसामरिक महत्त्व कसं काय मिळवू शकतो?